श्री गुरुदेव दत्त. भगवान विष्णूच्या दहा अवतारापैकी एक अवतार होता भगवान श्रीकृष्णांचा. असं मानलं जातं की भगवान श्रीकृष्ण भगवान विष्णूचा पूर्ण अवतार होते आणि पृथ्वीवर अधर्माचा नाश करण्यासाठी प्रगट झाले होते. तुम्हाला माहीत आहे का भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू कसा झाला होता? कोणी भगवान श्रीकृष्णांच्या अंतिम संस्कारा संस्कार केला होता आणि अंतिम संस्कारामध्ये भगवान श्रीकृष्णाचे कोणते अंग असं होते जे आजसुद्धा पृथ्वीवर आहे? भगवान श्रीकृष्णांच्या ज्यांनी हत्यार न उचलता महाभारताच्या परिणामांना पांडवाच्या बाजूने केले होते, ज्यांनी कुरुक्षेत्र भूमीमध्ये अर्जुनाला भगवद्गीतेचा उपदेश दिला होता, कलियुगामध्ये त्याला वाचवल्यानंतर माणसाचा उद्धार शक्य आहे. महाभारत युद्धामध्ये राजा धृतराष्ट्र गांधारीचे दुर्योधनासहित शंभर मुलं लढता लढता मृत्यू पावले होते आणि कौरव वंशाचा नाश झाला होता. युद्ध संपल्यानंतर गांधारी त्यांच्या शंभर मृत्यू पावलेल्या मुलांना पाहून विलाप करत होती. भगवान श्रीकृष्ण त्या दुःखाच्या वेळी गांधारीच्या समोर गेले. गांधारी श्रीकृष्णांना पाहून खूप क्रोधित झाली आणि म्हणाली की माझ्या मुलांच्या मृत्यूचे कारण तुम्हीच आहे. जर तुमची इच्छा असती तर हे युद्ध टळले असते, पण तुम्ही असे केले नाही. तुमच्या या कामाला मी कधीच माफ करणार नाही. आणि गांधारीने भगवान श्रीकृष्णांना शाप दिला की जर मी मनापासून भगवान विष्णूची आराधना केली असेल तर आणि माझ्या पतिधर्म पूर्ण रूपामध्ये निभावला असेल तर जसा माझ्या वंशाचा एकमेकांमध्ये लढून नाश झाला तसाच तुमच्या वंशाचा नाश एकामरो एकामेकाबरोबर लढत लढत होईल आणि द्वारका नगरी तुमच्यासमोर समुद्रामध्ये बुडून नष्ट होईल. भगवान श्रीकृष्णांना हे माहीत होते की त्यांनी जाण्याची वेळ जवळ आली आहे. मग त्यांनी गांधारीला नमस्कार करून ते द्वारकेला आले. गांधारी भगवान नारायणाची भक्त होती, तर आपल्या भक्ताच्या तोंडातून निघालेल्या शापाला पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी यदुवंशींची बुद्धी भ्रष्ट केली. महाभारत युद्धाच्या छत्तीस वर्षानंतर विश्वामित्र, असित, दुर्वासा, नारद इतके मोठे मोठे ऋषी द्वारकेजवळ पिंडावर क्षेत्रामध्ये निवास करण्यासाठी आले. एक दिवस काही आगाऊ यदुवंशी कुमार त्यांच्याजवळ खेळता खेळता गेले आणि सापाला गर्भवती स्त्रीच्या रूपात समजून घेऊन गेले आणि म्हणू लागले की हे ऋषीगण, तुमच्या सगळ्यांचे ज्ञान अमोघ आणि अगाध आहे. हिला पुत्र प्राप्तीची खूप लालसा आहे, तेव्हा कृपया तुम्ही हे सांगण्याचे कष्ट करा की हिच्या पोटामध्ये मुलगा आहे की मुलगी आहे. ऋषीगण महायज्ञ होते आणि त्या मुलांच्या मनातील इच्छा जाणून क्रोधित होऊन म्हणाले, हे मूर्ख मुलांनो, तुम्ही केलेले हे कर्म माफ करण्यासाठी करण्यासारखे नाही. सापाला जे तुम्ही बनावटी गर्भवती स्त्री बनवून आणले आहे, आता हिच्या गर्भातून एक असे मुसळ जन्म घेईल जे तुमच्या संपूर्ण कुळाचा नाश करेल. ऋषीमुनींचा शाप ऐकला यदुवंशी कुमार घाबरले आणि जसे त्यांनी सापाचे पोट उघडून पाहिले त्यामध्ये खरोखरच लोखंडाची मुसळ होती. हे पाहून सगळे कुमार पश्चातावले आणि मुसळ घेऊन राजा उग्रसेन समोर ठेवली आणि घडलेली सगळी हकीकत सांगितली. त्यांचे चेहरे फिके पडले होते आणि सभेमध्ये बसलेले सगळे लोक हे ऐकून घाबरले होते, कारण त्यांना माहीत होते की ब्राह्मणांनी दिलेला शाप कधीही खाली जात नाही. राजा उग्रसेनने त्या मुसळाचा चुराचुरा केला आणि तो चुरा आणि उरलेल्या तुकड्यांना समुद्रामध्ये फेकून दिले. लोखंडाच्या तुकड्यांना एका माशाने खाल्ले आणि चुरा लाटांबरोबर वाहत येऊन समुद्रकिनारी आला आणि त्यापासून गवत उगवले. एका मासे पकडणाऱ्याने त्या माशाला पकडले, तिच्या पोटामध्ये लोखंडाचा तुकडा होता.
जेव्हा त्याला तो लोखंडाचा तुकडा मिळाला, त्याने त्याला आपल्या बाणाच्या समोर लावले. तिकडे भगवान श्रीकृष्णांनी यदुवंशीचा नाश करण्या करण्याच्या हेतूने त्यांची बुद्धी भ्रष्ट केली आणि त्यांनी मॅरिक नावाच्या मंदिर मदिरेचे सेवन केले. त्याचमुळे यदुवंशीची बुद्धी भ्रष्ट झाली आणि ते एकमेकाबरोबरच लढू लागले. लढाईने केव्हा युद्धाचे रूप घेतले कोणाला कळलेच नाही. यदुवंशी एकमेकांना मारू लागले आणि जेव्हा बाण संपले, धनुष्य आणि सगळे अस्त्र शस्त्र तुटले, त्यांनी तेथील गवत उपटायला सुरुवात केली. हे तेच गवत होते जे ऋषीमुनींनी दिलेल्या शापामुळे उत्पन्न झालेल्या मुसळाच्या चूर्णाचे होते. गवत यदुवंशीच्या हातामध्ये आल्याबरोबर ते वज्रसमान कठोर हत्यार बनले. यदुवंशींनी त्याच गवताने एकमेकांचा नाश केला. हे पाहून बा बलरामाने समुद्रतटावरच ध्यान लावले आणि त्याच्या मनुष्य शरीराचा त्याग केला. यदुवंशीचा विनाश आणि बलरामाच्या शरीर त्याग केल्यानंतर भगवान श्रीकृष्णांना चतुर्भुज रूपामध्ये पिंपळाच्या झाडाखाली बसले. त्यामुळे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या उजव्या पायावर डावा पाय ठेवून बसले होते. श्रीकृष्णांचा तळवा कमळाच्या फुलाप्रमाणे चमकत होता. एक शिकाऱ्याने त्या चमकला हरणाचा डोळा समजून आपला बाण बाहेर काढायला. तो तोच बाण होता ज्याच्या समोर मुसळाचा शिल्लक राहिलेला लोखंडाचा तुकडा होता लावला होता. शिकाऱ्याने बाण चालवला आणि तो भगवान श्रीकृष्णाच्या पायाला जाऊन लागला. जेव्हा त्याने पाहिले की त्याच बाण चतुर्भुज भगवान श्रीकृष्णाच्या पायाला लागला, तेव्हा तो विलाप करू लागला आणि भगवान श्रीकृष्णांना म्हणाला, हे प्रभू, मी खूप मोठा पापी आहे. मी निर्दोष हरी हरिणांचा मारणार नाही, दुष्ट आहे. कृपया तुम्ही आत्ताच मला तुमच्या हाताने मारून टाका, म्हणजेच मी कधीही कोणाचा जीव घेणार नाही. असे बोलून तो खूप रडू लागला. भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले की तू थोडे सुद्धा दुःख करू नको.
यामध्ये तुझा काहीही दोष नाही. ही तर नियती आहे. त्रेतायुगामध्ये तू बाली होता आणि मी राम राम अवतार घेतला होता. मी तुला धोक्याने बाण मारला होता. त्यामुळे याच जन्मामध्ये तुझा बाण मला धोक्यामुळे लागला. भगवान श्रीकृष्ण एवढे बोलून त्यांच्या लोकात त्यांनी प्रस्थान केले. भगवान श्रीकृष्णांनी प्रस्थान केल्याबरोबर समुद्रामध्ये द्वारका नगरी पूर्णपणे बुडाली. काही कथा अशा सुद्धा आहेत ज्यांच्यानुसार भगवान श्रीकृष्णांचा.